हा जो जनादेश आहे हा जसा दणदणीत जनादेश आहे तसाच तो जनादेश खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाने चालण्याचा हा जनादेश आहे असं आम्ही या ठिकाणी समजतो. आणि म्हणूनच आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, हे आपली सर्वांचेच दैवत आहेत. आणि म्हणूनच गडकिल्ल्यांचं अतिक्रमण काढण्याची सुरुवात देखील आता आपण केलेली आहे. महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोचे वर्ल्ड हेरिटेज साईट झाले पाहिजेत याकरता नॉमिनेशन आपण केलंय. आमचे मंत्री आशिष शेलारजी हे त्या ठिकाणी पॅरिसला जाऊन युनेस्कोमध्ये एक प्रेझेंटेशन देखील करून आले. मे महिन्यामध्ये मला देखील त्यांनी निमंत्रित केलेलं आहे. आणि त्यातून खऱ्या अर्थानं हा तुम्हालाही घेऊन चालू. त्यामुळे एक गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी सांगितली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात अत्युच्च अशा प्रकारचा आदरभाव असलेलं हे सरकार आहे. जयंतराव, आम्ही कधीही छत्रपतीच्या स्मारक, छत्रपतींच्या कुटुंबाला त्या ठिकाणी दाखले मागितले नाहीत, कधीच नाही मागितले की तुम्ही खरंच छत्रपतींचे वारस आहात अशा प्रकारचा दाखला काय हे मागणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. आमचा विश्वास आहे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत हे मानणाऱ्यांपैकी आम्ही.
Shine hundred C C down payment फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव, विवो डाऊन पेमेंट फक्त अकरा हजार एकशे अकरा रुपये. अनेक स्पेशल ऑफर्स तसेच जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार रुपयांचा bonus. Kaizen Honda head office, employment Chowk, Solapur. Mobile पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य. Branch office, Akkalkot road, Solapur. Mobile सत्तर वीस चौतीस छप्पन्न तीस.